आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची मोठी बातमी. राज्य सरकारनं रब्बी अनुदानासाठी 7,845 कोटी रुपये वाटपाला मंजुरी दिली आहे. यात मराठवाड्यात सर्वाधिक 4,486 कोटी रुपये वाटप होणार आहे. विदर्भातील 11 जिल्ह्यांमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 2,544 कोटी रुपये वाटप होईल. पुढील काही दिवसांमध्ये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं कृषी विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. मराठवाड्यात जून ते सप्टेंबर या काळामध्ये अतिवृष्टीनं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं. नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी राज्य सरकारनं एनडीआरएफच्या मदतीव्यतिरिक्त रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये अनुदान मंजूर केलं होतं. याची अधिकची माहिती आपण ग्राफिक्समधून समजून घेऊयात. मराठवाड्यासाठी 4,486 कोटी, विदर्भासाठी 2,544 कोटी, पुणे विभागासाठी 785 कोटी आणि कोकणसाठी 29.68 कोटी. गडचिरोली जिल्ह्यामधील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनानं मोठा दिलासा दिलाय. जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत झालेल्या शेतीच्या नुकसानापोटी प्राप्त झालेल्या सुमारे 29 कोटी रुपयांच्या निधीपैकी 10 कोटी 18 लाख 78 हजार रुपये इतकी मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी वर्गाला मोठा आधार मिळालाय. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 21,495 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. पहिल्या टप्प्यामध्ये 15 कोटी 63 लाख 12 लाख रुपये निधी प्राप्त झालेला असून त्यापैकी 15,361 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली आहे.